नमस्कार मंडळी, सर्वांना सुप्रभात आणि आपल्या आजच्या व्लॉगमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता सकाळची वेळ आहे आणि सकाळी सकाळी आपल्या व्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर मला भरपूर कामं असतात, खूप कामं असतात. कामं करत करत व्लॉग पण करते, यूट्यूब करते, इंस्टाग्राम करते, घर करते आणि नवीन काहीतरी एका छान अशा बिझनेसला सुद्धा स्टार्टिंग केलेली आहे. तर त्याच्या मीटिंग्स वगैरे अटेंड करते, सेशन अटेंड करते आणि खूप कामं करत असते. आणि तरीसुद्धा मला असं म्हणतात की तू दिवसभर काय करते. मग इतकं खतरनाक डोकं फिरतं ना की काय सांगू तुम्हाला की तू दिवसभर काय करते. प्रत्येक हाऊसवाईफला काही झालं, काही गोष्ट थोडीफार टाईम टू टाईम नाही भेटली किंवा काही कुठल्या गोष्टीसाठी थोडा उशीर झाला, जाग्यावर नाही भेटली, तरी पण तिला हा एक प्रश्न नक्की असतो की तू दिवसभर काय करते आणि घरात तुझं लक्ष नसतं. शक्यतो सगळ्या सासवा ज्या आहेत ना त्यांचा असा आरोप असतो की तुझं घरात लक्ष नाही किंवा तू दिवसभर काय करते. तर आता तू दिवसभर काय करते, तर जे डेली माझे व्लॉग बघतात त्यांना माहिती असेल मी दिवसभर काय करते. तर आता सकाळची वेळ आहे बघा, तुम्हाला सांगते किती वाजले आहेत. आता 11 वाजलेत. 11 वाजता मी व्लॉगची स्टार्टिंग केली. 11 वाजेपर्यंत मी सकाळपासून काय केलं ते तुम्हाला दाखवते. जे माझे डेली व्लॉग बघतात त्यांना माहितीच आहे मी सकाळ उठल्यापासून काय करते. दुपारी तरी शक्यतो व्लॉगमध्ये मी सांगतच असते एवढे वाजलेले, तेवढे वाजलेले, हा टाईम झाला आणि आता मी हे करते ते करते असं, तरीसुद्धा आता दाखवते. तर ना कोणी पण माझ्या घरी येतं ना तेव्हा मला पटकन म्हणतं की तुमचं घर मला तुझं खूप छान वाटतं आणि खूप आवडतं आणि खूप मस्त आहे. तर बघू शकता तुम्ही, तर व्यवस्थित बघून घ्या. घर स्वच्छ असतं आणि त्याला खूप स्वच्छ आणि नीटनेटकं ठेवावं लागतं, तेव्हा ते कोणाला पण पटकन आवडून जातं. तर बघायला छान वाटतं, पण ते करण्यासाठी किती वेळ द्यावा लागतो, ते तेवढं साफसूफ स्वच्छ चकाचक ठेवण्यासाठी, जिथल्या तिथं गोष्टी ठेवण्यासाठी किती वेळ द्यावा लागतो आणि काय काय करावं लागतं हे ना एका बाईला माहिती असतं. ते परफ्यूम आहे बेटा, डिओ आहे, ते ठेवून देते, लहान मुलांनी नसतं लावायचं. हां, तुला आधीच इन्फेक्शन आहे गळ्यात, ते लावू नको, ठेवून दे, कुठला स्प्रे मारू नको. हां
तुझं ती कंपनीचं आहे नाही?
हां हां तीच आहे. तर आता सकाळची वेळ आहे, सकाळी सकाळी मी टिफिन बनवून दिला, यांना नाश्ता दिला, टिफिनला मॅगी राईस बनवून दिला. मॅगी राईस बनवल्यानंतर मी चपात्यासुद्धा लाटल्या, चहा चपाती खायला रोज लागते तुम्हाला माहिती आहे. आणि तूप काढून ठेवलेली तर मला यांनी भरलेले, तर तूप करायचं बाकी आहे माझं. घरातला झाडू पोछा, इकडे देवपूजा सगळं झालेलं आहे. आणि झाडू पोछा तर माझं 9 वाजेपर्यंत होऊनच जातं. आणि जेवढी पडली तेवढी भांडी घासून घेतलेली, बघू शकता पाठीमागं भांडी घासून ठेवलेली आणि कपडे मशीनमध्ये लावलेली, तर कपडे सुद्धा झालेलीत. कपडे काढून मला वाळायला टाकायचे मशीनमध्ये. मशीनमध्ये जरी कपडे लावली तर मी अर्धी कपडे हाताने धुते. यांचा युनिफॉर्म, लाईट कलरचे शर्ट, मुलांचे युनिफॉर्मचे शर्ट किंवा ऑफिसचे कपडे आणि बनियान, रुमाल मी हाताने धुते. मला मशीनमधले आवडत नाहीत, मशीनमध्ये तेवढे निघत पण नाहीत स्वच्छ, किती चांगल्या कंपनीची मशीन असली तरी. ज्यांच्याकडे मशीन आहे त्यांना माहिती असेल. तर मी जवळजवळ अर्धी कपडे हातानेच रोज धुते, इनरविअरसुद्धा मी हातानेच धुवून टाकते, ते मशीनमध्ये सगळ्या कपड्यांमध्ये टाकत नाही. तर एवढं करावं लागतं. आणि आता पोरगा आजारी, खाणं पिणं त्याच्याकडे सगळ्या गोष्टी लक्ष द्यायच्या. आता 11 वाजून गेलेले आहेत, 11 वाजलेले आहेत आणि तरी आता मला त्याच्यासाठी दुपारी वेगळं काहीतरी बनवायचे, परत आम्हाला दुपारी खाण्यासाठी काहीतरी बनवायचे, कपडे मशीनमध्ये झालेले आहेत, कपडे टाकायचेत. त्याच्यानंतर जो मी बिझनेस स्टार्ट केलेला आहे वर्क फ्रॉम होम म्हणा किंवा फोनवरून, त्याची मीटिंग किंवा सेशन होत असतात रोज, त्याच्यासाठी 1 ते 1.5 तास मला द्यावा लागतो. आणि रोज व्लॉग शूट करणं, एडिट करणं, थंबनेल बनवणं, अपलोड करणं, पोस्ट करणं, या सगळ्यासाठी एक व्लॉग टाकायला 10 मिनिटाचा व्लॉग टाकायला पण 3 ते 4 तास जातात, शूट करण्यासहित, एडिट करण्यासहित. तेवढ्या गोष्टी त्यातमध्ये असतात, तेवढं टेक्निकल त्यातमध्ये काय माय काय माय सगळं करावं लागतं. आणि जे करतं ना त्याला माहिती आहे, तुम्ही करून बघा एका दिवशी किती वेळ जातो त्यातमध्ये. तर एवढं सगळं करायचं आणि परत ऐकून घ्यायचं की तू दिवसभर काय करते किंवा तू घरात काय करते. शक्यतो शहरात राहणाऱ्या हाऊसवाईफसाठी हा प्रश्न विचारला जातो नेहमी. तर गावाला तेवढं काही काम नसतं, म्हणजे रोजच्या रोज क्लिनिंग वगैरे तेवढं काही नसतं. आणि ते प्रत्येकाच्या स्वभावावर डिपेंड आहे की कोणाला कसं आवडतं, कोणाला कसं आवडतं. मला जेवण नाही भेटलं तरी चालेल, पण घरात व्यवस्थित स्वच्छता आणि टापटीपणा आवडतं, म्हणजे सवयीच येते. मला झोप येत नाही कुठलं काम राहिलं तर, आणि कुठलं काम ठेवूनसुद्धा मी कधीच निवांत बिनधास्त राहत नाही. तर <clears throat> सकाळी 9 वाजायच्या अगोदर सगळं घर झाडून पुसून धुवून देवपूजा करून माझं होतं <clears throat> आणि 11 वाजायच्या आधी भांडे कपडे सगळं होऊनच जातं. व्लॉग शूट करत करत त्याचबरोबर इंस्टाग्रामला पण व्हिडिओ पोस्ट करायचे असतात, त्याच्यासाठी सुद्धा नाही म्हटलं तरी वेळ जातो. ते व्हिडिओ बनवायचे असतात, ते जरी मी 4-5 दिवसातून बनवले तरी त्याच्यासाठी सुद्धा मला 2 तास वेळ काढावा लागतो. आणि एवढं सगळं करून मग बाकीच्या गोष्टी करत असते. आणि मग असं बोललं ना खूप जास्त वाईट वाटतं, म्हणजे खूपच जास्त वाईट वाटतं की तू काय करती, मग काय बोलावं ते समजत नाही. आणि नाही बोलण्यातच भलाई आहे, कधी कधी नाही बोलल्यालंच बरं असं वाटतं. तर तुम्हाला माहिती आहे मी काय होम टूर केलं नाही, पण जे व्हिडिओ बघत असतील मी दाखवत असते घरातलं इकडचं तिकडचं. माझं 4 BHKचं घर आहे, माझं 2 टॉयलेट आहेत, पाठीमागं पुढं वरती गॅलरी आहे, पुढं समोर एवढी मोठी जागा आहे, पाठीमागं एवढी मोठी जागा आहे आणि बाहेरसुद्धा माझं किती क्लीन आहे तुम्ही बघू शकता. मी रोजच्या रोज धुवून घेत असते, ते साफसूफ करत असते. त्यातमध्ये किती वेळ जात असेल फक्त कल्पना करा तुम्ही. जे घरातली कामं करतात ना त्यांना माहिती आहे घर स्वच्छ ठेवायला किती वेळ द्यावा लागतो. शिवाय बाकीच्या पण बऱ्याचशा गोष्टी असतात. कपाटसुद्धा मी तुम्हाला माझं उघडून दाखवते वाटलंच तर, की अप टू डेट माझी रोजची घालायची कपडेसुद्धा अगदी व्यवस्थित घडी करून प्रत्येकाचे आपापले सेक्शन केलेले त्यातमध्ये व्यवस्थित ठेवलेले आहे मी. असं पण नाही का इकडचे तिकडं कसं तरी गुंडाळले आणि कुठंतरी कोपऱ्यात फेकलेले, ते मला स्वतःला आवडत नाही. त्याच्यामुळं कामं माझी स्वच्छ आणि एकदम टिपटॉप असतात, त्याच्यामुळं मला खूप वेळ जातो, अख्खा दिवस जातो, आराम तर भेटतच नाही. तर तुम्हाला दाखवते.
प्रत्येकाची कपडे खाली अंतराय पांघरायची, वरती मुलांची, त्याच्यानंतर दिदींची, नंतर माझी. आणि आजची कपडे आता धुतलेली नाही आहेत, युनिफॉर्म वगैरे इथं, टॉवेल वगैरे इथं वाळलेले नाहीत, ते असं व्यवस्थित ठेवलेलं असतं. आणि इकडे सुद्धा यांची कपडे इस्त्री करायची बाकी आहेत अजून. खाली माझ्या साड्या वगैरे, त्याच्यानंतर एक्स्ट्राचे बेडशीट वगैरे, आणि वरती पण माझे आहेत थोडेसे नवीन. आणि हे इस्त्री करायचे बाकी आहेत, धुतलेले आहेत ते, म्हणून इथं मी असेच ठेवलेले आहेत. तर आज मला ते पण इस्त्री करायचे, ते पण काम असतं. आमच्यात माणसं आपापल्या कपड्याची इस्त्री करत नाही, ते मलाच करावं लागतं. मुलांच्या युनिफॉर्मला इस्त्री करायची, त्यांच्या ड्रेसला इस्त्री करायची, सगळ्या गोष्टी आपणच करायच्या. आणि परत आपणच ऐकून घ्यायचं की तुला दिवसभर काय काम असतं आणि तू घरात काय करते. आता याच्यावर काय बोलावं <coughs> मला कळत नाही. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा मला. माझं चुकतंय का, किंवा काय की कुठली गोष्ट राहतीये का, कुठं दुर्लक्ष होतंय का. आणि वरती सुद्धा मी येता जाता दाखवत असते तुम्हाला, येता जाता वरचं सुद्धा आवरावरी करत असते, झाडू मारायची, बेडशीट फटकायचं, कुठं काय पसारा दिसला तर आवरायचं. कारण मुलं आहेत घरात, गेले वरती की काहीतरी काढतात ठेवतात पसारा करून. तर आणि ट्युशनची 5-10 मुलं येत असतात रोज घरात वरनं, ते गेल्यानंतर मला 2 वेळा घर हॉलमधला पोछा करावा लागतो, झाडून काढावं लागतं, एक वेळा नाही 2 वेळा, परत जेवणाच्या नंतर एकदा 3 वेळा. आणि जाऊ द्या आता, <laughs> कारण दुर्लक्ष केलेलं, इग्नोर केलेलंच सगळ्यात जास्त चांगलं आहे. पण हे एकमेव असं ठिकाण आहे की इथं माणूस सगळ्या गोष्टी मनातल्या बोलू शकतो. मला वाटलं भडाभडा बोलावं आज, म्हणून मी बोलून दाखवलं. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच शेअर करते, कारण अजिबात ब्लॉग बनवायची इच्छा नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.